आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कराड पंढरपूर रोडवर चिक महुद जवळ भीषण अपघात. अपघातात सहा महिला ठार तर एक महिला जखमी. सांगोला तालुक्यातील कटफळ येथील सहा महिलांना भरधाव वेगाने येणाऱ्या MH 50 N 4757 या मालट्रकने उडवल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला असून एक महिला गंभीर जखमी झाल्याचे समजतंय. या भीषण अपघातात अश्विनी शंकर सोनार वय वर्ष 33, इंदुबाई बाबा इरकर वय वर्ष 50, सुलक्षणा रामा भोसले वय वर्ष 45, कमल यल्लाप्पा बंडगर वय वर्ष 40, शिरमाबाई लक्ष्मण जाधव वय वर्ष 45, मनीषा आदिनाथ सोनार वय वर्ष 35, राहणार सर्वजण कटफळ हे मयत झाले. तर मिताबाई दत्तात्रय बंडगर वय वर्ष 50 ह्या गंभीर जखमी झाल्या असून त्यांना पुढील उपचारासाठी पंढरपूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केलंय. सदर घटनेची माहिती मिळताच SP Shirish Sardeshpande, DYSP Vikrant Gaikwad, police निरीक्षक भीमराव खंदाळे हे आपल्या फौज फाट्यासह घटनास्थळी हजर होऊन पुढील तपास करीत आहेत. याबाबत आमच्या प्रतिनिधीशी बोलताना DYSP Vikrant Gaikwad काय म्हणाले ते पहा.
आज सांगोला पोलीस स्टेशन अंतर्गत दुपारी 3:30 वाजण्याच्या दरम्यान चिकमहूदच्या पुढे जो महूद ते कराड जाणारा रस्ता आहे, त्या ठिकाणी कटफळगावच्या काही शेतमजूर महिला या रस्त्याने चाललेल्या होत्या. त्यावेळी भरधाव वेगाने एक आयशर गाडी आहे, कराडला, कोलकातावरून कराडला चालली होती. तिने त्यांना पाठीमागून धडक दिलेली आहे. त्यामध्ये पाच महिला ह्या मयत झालेल्या आहेत जागेवरती आणि दोन महिलांना पंढरपूर येथे उपचारासाठी पाठवण्यात आलं होतं. त्यातील एक महिला ही पंढरपूर येथे उपचारादरम्यान मयत झाली आहे. एक महिला जखमी असून त्याच्यावरती उपचार सुरू आहे. यातील जो ट्रक ड्रायव्हर आहे तो कराडचा आहे, त्याला ताब्यात घेतलेला आहे. त्याच्यावरची कारवाई, पुढील कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया पोलिसांमार्फत सुरू आहे. यामध्ये गुन्हा दाखल करून त्याला अटक करून योग्य ती कारवाई घेण्याची आम्ही काळजी घेत आहोत.